माझं नाव सोनू, माझं हे माझे समानते. टिकीला का झालं बघू, निघली? नाही नाही, असू दे, मला आहे ना बस, तुला आहे ना मोठं लट काळ टिकली. आता ना आम्ही हा समंताला चहा पियाचा आहे. आम्ही तेव्हा मार्लेश्वरला गेलो होतो ना, समंताना तिथं चहा पिली. तेव्हापासून मला तेव्हाच तिथंच तिनं पहिल्यांदा चहा पिली, तेव्हापासून चहा चहा म्हणाली आहे. त्यासाठी तिला आता चहा करायला मस्तपैकी. अजून मी पण चहा पिणार कधी तर. हां चहा करू का? हां चला. हो आमचं चहा रेडी झालंय, आमचं चहा रेडी झाली आहे. समंता पियावी, मी देऊ अजून थोडं. हां बस, उगा तुम्हाला तुला थोडं अजून मी ना डबल रोटी खायला मस्तपैकी. हम्म. चहा बरं डबल रोटी छान लागते. हं तुझी बुडून खा, असं बुडून खाते, असं बुडून खा ना अजून थोडे हे असं बुडून खा. हे घे हातात दे तुझं. सांडलं का ग? हा बस घ्या. चला आता आम्ही तुम्हाला हम्म चहा पिऊन नंतर बोलतो ना.